Solapur Pune Mumbai हवाई मार्गासाठी उडान योजनेच्या धर्तीवर एक वर्षासाठी प्रतिआसन व्यवहारिक सूट निधी उपलब्ध करून देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. सामान्य नागरिकांना विमान प्रवास परवडेल या दृष्टीने उडान योजना सुरू केली आहे. सोलापूर विमानतळासाठी देखील ही योजना लागू होणार आहे. ही योजना लागू होईपर्यंत वर्षभरासाठी 3240 रुपये दराने व्यावहारिक म्हणून निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे सोलापूर पुणे मुंबई हवाई प्रवास तर कमी होण्यास मदत होणार आहे.
करवणार आहे शासन, त्याच्यात पैसे करणार आहे, कशा पद्धतीने?
मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने VGF फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये VGFसाठी जवळपास 17 कोटी 95 लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल किंवा सोलापूर पुणे मुंबई असेल, ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
याचा सोलापूरकरांना काय फायदा होईल?
निश्चितच सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात IT company यावे, अनेक उद्योजक यावे, यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती. सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं. जगभरातनं जे लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील, हे सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत. याचा खूप मोठा परिणाम, फायदा सोलापूर.
साधारणतः कधीपासून ही विमानसेवा सुरू होईल असं अपेक्षित?
किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. देखील बोलणं झालं, मुरलीधरांना मोहोळ साहेब यांच्याशी बोलणं झालं, स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करतायत आणि किमान 8 ते 15 दिवसात ह्याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.